मुंबईतील एक महत्त्वाचे पर्यावरणीय आणि पर्यटन स्थळ, जे की जैवविविधतेने समृद्ध असून निसर्गप्रेमी आणि इतिहासप्रेमींसाठी एक उत्तम ठिकाण आहे, आणि ते म्हणजे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. या पार्कची एंट्री तिकीट ही 100 रुपये पर पर्सन आहे. याचा परिसर बराच मोठा असल्याने येथे बरीच लोक सायकलिंग करणे प्रेफर करतात. त्याशिवाय येथे प्रायव्हेट गाडी आणि गव्हर्नमेंटच्या बसेस देखील आहेत. सो त्यातून तुम्ही कान्हेरी केव किंवा जिथपर्यंत जायचं असेल तिथपर्यंत जाऊ शकता. तसेच इथे फिरत असताना तुम्हाला जागोजागी असे सूचना फलक दिसतात, ज्यांचे पालन करणे अनिवार्य आहे. कान्हेरी लेणी ही मुंबईतील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरात असलेली एक ऐतिहासिक बौद्ध लेणी आहे. ही लेणी इसवी सन पूर्व पहिल्या शतकापासून ते 10व्या शतकापर्यंत खोदली गेली असून बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी आणि भिक्षूंसाठी ध्यानस्थळ म्हणून वापरण्यात आली होती. अशा या कान्हेरी लेणी या मेन गेटवरून जवळजवळ 7 किलोमीटरवर आहेत आणि याची एंट्री फी ही 25 रुपये पर पर्सन आहे. कान्हेरी हा शब्द संस्कृत कृष्णगिरी या शब्दावरून आला आहे, ज्याचा अर्थ काळा डोंगर असा होतो. अशी ही लेणी त्या काळात बौद्ध भिक्षूंसाठी शिक्षण आणि ध्यानकेंद्र म्हणून प्रसिद्ध होती. कान्हेरी लेण्यांमध्ये जवळजवळ 109 गुहा आहेत, ज्यामध्ये विहार, चैत्यगृह, स्तूप आणि शिल्पकला यांचा समावेश आहे. प्रत्येक लेणीचे वेगळे असे वैशिष्ट्य आहे आणि त्यांचे ऐतिहासिक महत्त्व देखील मोठे आहे. त्यातील काही म्हणजे लेणी नंबर 3 ही सर्वात मोठी चैत्यगृह असून येथे स्तूप आणि मोठे खांब आहेत. येथे पाण्याच्या वाहिन्या आणि टाक्या खोदलेल्या आहेत, ज्यामुळे पावसाचे पाणी साठवले जात असे. येथे भव्य स्तूप असून त्याच्या सभोवती 34 खांब आहेत. या लेण्याच्या प्रवेशद्वारावर यज्ञश्री सातकर्णींच्या काळातील शिलालेख आढळतो. ही लेणी कार्ला आणि भाजे लेण्यांच्या शैलीत बांधलेली असावीत. लेणी नंबर 5 येथे पाण्याची टाकी खोदलेली असून पावसाचे पाणी साठवण्यासाठी वापरली जात असे. ही लेणी दुसऱ्या शतकाच्या मध्यात खोदली गेली असावी.
लेणी नंबर 11 ही कान्हेर येथील सर्वात मोठी विहार लेणी आहे. येथे बुद्ध, अवलोकितेश्वर आणि पद्मपाणी यांच्या प्रतिमा आहेत. येथे शिलाहार राजा कापार्दींच्या काळातील शिलालेख आढळून येतो. अशा या लेण्यांच्या इथे फिरताना प्रत्येक ठिकाणी सेट ऑफ केव्सच्या डायरेक्शन दिलेल्या असल्याने एक्सप्लोर करणं थोडे सोपे होते. अशा इथे बऱ्याच लेण्या आहेत, त्यातील काही खूपच छोट्या, काही तर बंदच आहेत, तर काही खूपच सुंदर आहेत. असे हे पूर्ण कव्हर करायला एक अख्खा दिवसही अपूर्ण पडेल. येथील सर्वात टॉप वरच्या भागावरून 360 असा खूपच छान व्ह्यू दिसतो. आणि खरेच अशी ही जागा हार्ट ऑफ the मुंबईमध्ये आहे याचे खरेच आश्चर्य वाटते. कान्हेरी लेणी फिरून झाल्यावर येथील आजूबाजूच्या परिसरात देखील फिरण्यासारखे खूप काही आहे. त्यातील एक म्हणजे जंगल सफारी. याचे चार्जेस 136 रुपये पर पर्सन आहेत. ही एक रोमांचक आणि अविस्मरणीय अनुभव देणारी सफर आहे. यासाठी सेपरेट बसेस आहेत, ज्यामधून हाफ अन आवरमध्ये सफारी करून आणली जाते आणि त्यात मुख्यतः स्पॉटेड डिअर, टायगर आणि लायन दिसतो. अशा या हिरव्यागार परिसरात असलेल्या तुलसी तलावात बोटिंगही करता येते, मात्र पावसाळ्याच्या दिवसात ते बंद असते. जवळजवळ 104 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेले हे उद्यान म्हणजेच मुंबईला लाभलेला एक अनमोल ठेवा आहे. इथे भरपूर असे प्राणी, पक्षी, सरपटणारे प्राणी आढळून येतात.
कॅट ओरिएंटेशन सेंटर हे येथील एक खास आकर्षण आहे. येथे मार्जार कुळातील विविध प्राणी म्हणजेच वाघ, बिबट्या, सिंह आणि इतर प्राण्यांची बरीच सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, ज्यातून जंगलातील मांजरींचे जीवन, त्यांचे वर्णन आणि त्यांचे पर्यावरणातील महत्त्व समजते. असे हे म्युझियम विशेषतः विद्यार्थ्यांसाठी, निसर्गप्रेमी आणि संशोधकांसाठी खूप उपयुक्त आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान हे मुंबईतील पर्यावरणाचा एक महत्त्वाचा घटक आहे. तसेच हे केवळ पर्यटनासाठीच नव्हे, तर पर्यावरण संवर्धन, पक्षी निरीक्षण आणि निसर्गाच्या सान्निध्यात शांत वेळ घालवण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. That's all for today. Thanks for watching till the end.